माझा विजय वडील, आई आणि जनतेला समर्पित अशी प्रतिक्रिया तासगाव कवठे महांकाळचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विजयी उमेदवार रोहित पाटील यांनी दिली आहे. त्याचबरोबर या मतदारसंघातल्या जनतेने अडचणीच्या काळात माजी खासदार आणि माजी मंत्री समोर असताना देखील ताण्याचे काम केले. तसेच या मतदारसंघात पहिलं काम हे गुंडगिरी थांबवण्याचं असेल आणि असं देखील रोहित पाटलांनी स्पष्ट केलंय. तसेच आबांच्या विचारांचा वारसा रोहित पाटील पुढे घेऊन जाईल आणि तासगावकर आणि कवठे महांकाळच्या जनतेने दाखवलेला विश्वास सार्थ ठरवला आहे, असं मत रोहित पाटलांची बहीण स्मिता पाटील यांनी देखील यावेळी व्यक्त केलं आहे.
आता एकतरी यामध्ये सगळ्या गोष्टी तपासण्याची आवश्यकता आहे. वरिष्ठांशी चर्चा आम्ही त्यावरती करतोय. अद्याप मी निकाल तासगाव कवठेमहांकाळच्या निकालामध्ये आम्ही सगळे व्यस्त असल्यामुळं बघितलेले नाही आहेत. लवकरच वरिष्ठांनी आम्हाला बोलवलेलं आहे. मी वरिष्ठांशी चर्चा करून आपल्याशी बोलेन.
आता प्रचारादरम्यान आपण म्हणलं होतं की गुंडगिरी हद्दपार करू या ठिकाणी, तर आता खरंच मतदारांनी गुंडगिरी हद्दपार केली असं वाटतंय का?
मला आत्ताच काहीतरी समजलं, काही लोकांनी येऊन काही कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सर्टिफिकेट घेतल्यानंतर पोलीस स्टेशनलाच जातोय आणि पहिलं पाऊल गुंडगिरी संपवण्याच्या दृष्टिकोनातून मी आज टाकतोय.
स्मिता, ये पुढे. ये पुढे. झालेलं आहे, काय वाटतंय एक बहीण म्हणून आपल्याला?
खरं तर एक बहीण म्हणून आज खूप आनंद झालेला आहे की रोहित अतिशय चांगल्या मार्जिननी विजयी झालेला आहे. आबांच्यावरती जो इथल्या तासगाव कवठेमहांकाळमधल्या जनतेने विश्वास दाखवला होता तो आबांच्या पश्चात वहिनींच्यावरती दाखवला होता आणि आज वहिनींच्या नंतर आज रोहित पंचवार्षिक विधानसभा निवडणुकीसाठी उभा राहिला आणि तोच विश्वास, तेच प्रेम आज तासगाव कवठेमहांकाळमधल्या जनतेने रोहितलासुद्धा दाखवलं आहे. मला नक्की खात्री आहे की आबांच्या पावलावर पाऊल टाकत रोहितसुद्धा तासगाव कवठेमहांकाळमध्ये चांगल्या पद्धतीचा विकास करेल आणि आमच्या कुटुंबियांवरती ज्या तासगाव कवठे महांकाळकरांनी विश्वास दाखवला तो विश्वास नक्कीच रोहित सार्थकी लावेल, एवढंच मला खात्री आहे.
येस, बस. ठीक आहे.